नमस्कार मित्रांनो, ॲट the rate PariChikku ऑफिशियलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा चालली आहे आणि इकडे सर्व आमचे नातेवाईक वगैरे सगळे मित्रमंडळी सगळे आले आहेत आणि खूप छान अशा प्रकारे आमच्या घरी पूजा चालली आहे. मी आणि माझी बायको पूजेला बसले आहे. अशी अशा प्रकारे माझ्या आईने छानपैकी मांडणी देवाची आणि सत्यनारायणाच्या महापूजेची केलेली आहे. तर ते गुरुजी पण एकदम छान आहेत. आणि बघा हे आमचे चिकू आणि हा बघा आमचा गौरी. हम्म.
दानव संभवं नमामि शिशिरं सोमं शंभो ओम सोमाय नमः.
तर परत आपण आपल्या पूजेकडे येऊया. बघा ते बाबा, बाबा म्हणजे आपले गुरुजी कसे मस्तपैकी मंत्रोपचार करतायत ते.
धरणिगर्भसंभूतं विद्युत्कान्ति समप्रभं कुमारं शक्त्यस्तं
एक एक आम्हाला सा- काहीतरी सांगतात, अक्षरं टाका, फुलं टाका, हे टाका, ते टाका. हम्म?
हेमोकलिकाश्यामं रूपेण प्रतिमं बुधं सौम्य सौम्य गुणोपेतं तं बुद्धं प्रणमामि.
बसून बसून पायाला मुंग्या आल्या, पण काय करणार, देवाची पूजा करावीच लागणार.
देवानाथ ऋषीनाथ गुरुकांचन सन्निभं त्रिलोकेश बुद्धिभूतं तं नमामि बृहस्पतिं.
नाही केलं तर तुम्हाला माहिती आहे मग कसे आई बापा करणार ते.
हे व्रत पूर्वी कोणी केले तर सांगतो. सुंदर अशा काशीनगरात एक दरिद्री ब्राह्मण राहत होता.
हे बघा आमचा देवारा आणि कसं आमचं घर एकदम प्रसन्न वाटते सगळे नातेवाईक वगैरे आल्यामुळं.
तो ब्राह्मण अचानक त्या धार्मिक ब्राह्मणावर कृपा भगवान त्या दुःखी ब्राह्मणाला आजे
खूप छान आनंदाचा क्षण होता हा.
हे आमचं फिश टँक आहे.
श्री सत्यनारायण देवता पूजन करिष्ये.
कधी वाटेल, कधी उपास होता दिवसभर, कधी वाटेल असं प्रसाद येईल, कधी खाईल.
पूजनार्थे अखंड कार्य सिद्धी उत्तम आयु आरोग्य सुख
तेवढंच बघा हा शिरा आला आहे की नाही. असं खमंग शिराचा वास
हे बघा,
शांती प्रित्यर्थ पूजन
आला, असा वाटला देवाच्या अगोदर मीच खावा. पण काय करणार,
हे आमचं देवघर आहे.
करिष्ये. सोडा
हे बघा, ही माझी मम्मी.
पोटाला मारून म्हणलं गप बसावा.
सोडून टाका दोन्ही हाताने.
परत महाराजांनी हातावर पाणी दिलं.
ओम श्री माधवाय
हां,
हे बघा
नमः.
पाणी वता, हे करा, ते करा,
मित्रांनो,
ओम श्री नारायणाय नमः.
पाणी प्या. नुसतं पाणी पिऊन पिऊन मारून टाकलंय.
सत्यनारायणची पूजा पा चालू झाली.
थोडं खाली ओम श्री गोविंदाय नमः.
अर्धा लक्ष शिऱ्याकडं, अर्धा लक्ष देवाकडं.
हे बघा, हे माझी मम्मी आणि पप्पा आणि गुरुजी.
आहे ना
तर महाराज बघतात आमच्याकडं.
हे सगळं चालू झालं.
हा काय सात महिन्याचा उपास आहे का?
सत्यनारायणची पूजा पा चालू झाली मित्रांनो.
तर हे समोर येईल.
हे बघा आमचा गणपती मस्त दिसतोय ना?
पूजा संपता संपता संपत नव्हती, कधी संपेल असं वाटत होतं.
हे बघा,
आणि शेवटी बाबांनी पाठ उचलला.
हे बघा.